नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ajinkya Kharate माझा शेतकरी युट्यूब चॅनलला आपलं स्वागत करतोय. आता वाजलेले आहेत जवळपास 4 आणि आता आपण आलेलो आहे पिंपळगाव रेणुकाई येथील मिरची मार्केटमध्ये आणि या मार्केटमध्ये आपण जाणून घेणार आहे आजचे पिंपळगाव रेणुकाई येथील मिरची बाजार भाव. पिंपळगाव रेणुकाई, तालुका भोकरदन, जिल्हा जालना. जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. माझा शेतकरी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. या चॅनलवर आपल्याला सर्व शेतमालाचे ताजे बाजार भाव तसेच पिंपळगाव रेणुकाई येथील लाईव्ह मिरची बाजार भाव बघायला मिळतात. चला तर व्हिडिओला सुरुवात करूयात. तिथल्या शेतकऱ्यांसोबत चर्चा करूयात, तिथल्या व्यापाऱ्यांसोबत चर्चा करूयात आणि मिरची बाजार भाव जाणून घेऊयात. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला शेठ, आपला परिचय सांगा.
आपला परिचय शेख आबेद शेख महमूद वालसंग.
ठीक आहे, आपल्या काट्याचं नाव?
जनता सब्जी भंडार. जनता सब्जी भंडार.
जनता सब्जी भांडार.
वालसंगीकर.
काय काय घेता तुम्ही?
आम्ही घेतो तेजापूर मिरची, सिमला, घेवडा, वाल, गवार, भेंडी, अद्रक, हा गोबी.
हा हा, हो का? गोबी वगैरे? गोबी वगैरे बी घेतात? ठीक आहे. आता आज काय काय घेतलेलं तुम्ही?
आज घेतलेलं आहे कॅलोरी मिरची घेतली आणि सिमला घेतलेली आहे.
हा हा हा, G4
G4 पण अजून घेतली नाही, पण येईल, चालू आहे.
आता चालू आहे 4 वाजता. ठीक आहे. तर काय भाव घेतली तुम्ही आज शिमला आणि भेंडी?
सिमला घेतली 4300 रुपये.
हा हा
4300 रुपये सिमला घेतली. 60, 61, 62 पर्यंत ज्वेलरी घेतलेली आहे.
हा हा
61 पर्यंत ज्वेलरी घेतलेली आहे. गवार घेतलेला आहे 50-51 रुपये आणि आपला घेवडावाल हे घेतलाय 42-43 रुपये.
हा हा हा, ठीक आहे. तर आजची मार्केट कशी वाटते तुम्हाला कालच्या तुलनेमध्ये?
कालच्या पेक्षा आज थोडं दबलेलं आहे मार्केट, कमी झालं.
कमी झालेलं आहे, आवक वाढलेली का आज?
आज आवक थोडी वाढलेली आहे, त्या हिशोबानं कमी झालेला आहे आज बाजार. काल 3 रुपयांना महाग होता, आज 3 रुपयांना थोडा मला स्वस्त वाटतो.
आणि मिरचीचं काय वाटतं तुम्हाला? G4 मिरची
जी 4 मिरची आज जाईल 65 रुपयापर्यंत जायला पाहिजे.
काल कशी होती?
काल थोडी मंदी होती.
काल मंदी होती. ही मंदी तुम्हाला कशामुळे वाटते बरं का?
हा, आज थोडी
म्हणजे माल जास्त येतोय का काही तुमचा एक्सपोर्ट कमी होऊ राहिलं काय?
नाही नाही नाही, जे बाहेरच्या लांबच्या गाड्या अजून चालू झालेल्या नाहीत.
हा हा
लांबच्या गाड्या चालू झाल्या तर तरी 10-5 रुपये वाढायला टाइम नाही लागत मंडी.
हा हा हा,
त्या गाड्या नाही भरल्या, ते लोकल मंड्याला माल जातो म्हणून कमी कमी विकू लागला.
एकदम 90 रुपये मिरची 60 रुपयावर आली.
ते कारण असा होता की 2 दिवस पाऊस पडला, पावसामुळे उत्पन्न कमी आला मार्केटमध्ये.
हा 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 हा
त्या हिशोबानं ते मंडीचे बाजार वाढत चालल्या गेले.
हा हा, बरोबर आहे.
बरोबर, त्या हिशोबानं 2-3 दिवस पाणी चालला का नाही मागे, त्या हिशोबानं मंडीला माल कमी आला आणि त्याच्यात काहीतरी एक एकादशी काही बाजारपेठ होतो, त्या हिशोबानं ते मजूर वर्ग कमी जातो शेतात, त्या हिशोबानं ते माल कमी आल्यामुळे 85-80 रुपये 90 रुपये मिरची झाली होती.
बरोबर बरोबर,
नाही तर मिरचीचे योग्य भाव 50, 55, 60 रुपये चालू आहे मार्केटला.
ठीक.
त्या हिशोबाने एखाद्या दिवशी तेजी मंदी येत असते.
हा, बरोबर. ठीक आहे, धन्यवाद शेठ. त्यानंतर आपण इथल्या शेतकऱ्यांसोबत चर्चा करूया. जे शेतकरी इथं मिरची विकायला घेऊन आले आहेत त्यांच्यासोबत आपण चर्चा करूया. या काका, या.
या काहीच नाही, तुम्ही मिरची आणली ना? मिरची आणली तुम्ही विकायला? हा, या या, समोर समोर या, इकडे या. आपला परिचय सांगा.
आधार कोळेगाव.
कुठले तुम्ही? गुळेगाव.
कोळेगाव.
हा का? काय किती मिरची आणली असते?
90 पन्नास.
90 पन्न्या. कोणती आणली होती?
शिमला.
शिमला मिरची.
हा.
काय भाव गेली मग?
43.
43 रुपये. चांगला भाव गेला का?
कमीच घ्या कालच्या.
कमी गेला. समाधान करा की तुम्ही भाव.
नसल्यामुळे देऊनच लागले सामान्य खरं नाही जवळ देऊन लागते ते.
नाही लागला. पहिलाच तोडा आहे का आपला?
दुसरा.
दुसरा तोडा आहे. खर्च वगैरे निघाला का?
नाही.
नाही अजून. शिमला मिरचीला खर्च जास्त आहे का या मिरचीच्या तुलनेमध्ये बाकी?
सारखा शेती.
सारखं. तर मित्रांनो, अशा याचे मिरचीचे बाजारभाव पिंपळगाव रेणुका येथील जवळपास आता 4 वाजत आहेत व अशा याचे आताचे मिरची बाजारभाव. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. एक मिनिट दाखवतो.